Saripat Sahyadricha media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
हेडमास्तरनं का बरं धुतलं मास्तरचं पोरगं? सामान्य जनतेचं हित जपलं म्हणत त्यांना जनतेनं बहाल केलेली लोकनेते ही पदवी यांना कुणी दिली? संधी साधू भूमिका घेत विरोधात भूमिका घेणारे लंके मतदारांआधी अजित पवारांकडून असे झालेत क्लीन बोल्ड. गुन्हेगारी अवलाद जन्माला येण्याआधीच गाडून टाकण्यासाठी नगर सह्याद्रीची कणखर भूमिका. अजितदादांकडून नगर सह्याद्रीच्या झुंडशाही विरोधातील लेखणीचं आणि भूमिकेचं अप्रत्यक्ष समर्थनच. नमस्कार, मी शिवाजी शिर्के, सह्याद्रीचा सारीपाटमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आधी महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आणि नंतर महायुतीत धनंजय मुंडे हे जसे महायुतीच्या सरकारमध्ये सहभागी झाले होते तसेच निलेश लंके देखील सहभागी झाले होते. अजित पवार यांच्या लगारीला लागून 4.5 वर्षे सत्तेत राहताना शेवटच्या 2 वर्षात महायुतीचा घटक म्हणून सत्तेचा फायदा लंके यांनी उठवला. हा फायदा उठवत शेवटच्या क्षणी लंके हे महिनाभर आधी पुन्हा शरद पवार यांच्यासोबत आले. आधी शरद पवारांना दैवत मानलं आणि नंतर अजित पवार यांची साथ सोडली. नंतर अजित पवार यांना दैवत मानलं आणि शरद पवार यांची साथ सोडली. नंतर अजित पवार यांची साथ सोडली आणि शरद पवार यांच्यासोबत जाऊन बसले. अजित पवार यांची निलेश लंके यांनी साथ सोडल्यानंतर राज्यात मोठा धमाका झाला. अजित पवार यांची साथ सोडणं वाटतं इतकं सोपं नव्हतं, पण ते धाडस लंके यांनी केलं. त्याचे परिणाम आता त्यांना भोगावे लागत आहेत. अजित पवार हे sujayvikhe यांचा अर्ज दाखल करण्यास येणार असल्याचं सांगितलं जात असताना तांत्रिक कारणाने येऊ शकले नाहीत. त्याची लागलीच उलटी चर्चा झाली. लंके समर्थकांनी तशी चर्चा केली. लंके यांच्यावर असणाऱ्या प्रेमापोटी अजितदादा आले नाहीत आणि अजितदादा हे लंके यांच्या विरोधात भूमिका घेऊ शकत नाहीत अशी चर्चा लंके यांच्या समर्थकांनी केली. खरं तर लोकसभा निवडणुकीचा प्रचार संपण्यात काही तासांचा अवधी बाकी असताना अजित पवार हे कर्जत मार्गे पारनेरला पोहोचले. पारनेरला आलेले अजितदादा निलेश लंके यांच्या विरोधात बोलणार नाही असा कयास लंके समर्थकांकडून लावला जात होता. मात्र अजितदादा हे अजितदादा आहेत आणि त्यांना निलेश लंके यांचा किती राग आहे हे कालच्या जाहीर सभेतून स्पष्टपणे समोर आलं. निलेश बेट्या या शब्दाचे अनेक अर्थ आहेत. तुझी दादागिरी आणि गुंडगिरी माझ्या कार्यकर्त्यांना त्रास देणारी ठरली तर तुझा बंदोबस्त करतो आणि याला लोकसभेत पाडाच असा आदेश थेट अजितदादांनी त्यांच्या स्टाईलमध्ये दिला.
अजित पवार हे लंके यांच्या विरोधात बोलत असताना त्यांच्या प्रत्येक शब्दाला आणि वाक्याला पारनेरच्या व्यासपीठावर आणि व्यासपीठासमोर टाळ्या आणि शिट्ट्यांचा पाऊस पडत होता. शाळेचा हेडमास्तर आपण असल्याचे अजित पवार यांनी म्हणताच विखे समर्थकांसह निलेश लंके यांच्याकडून दुखावल्या गेलेल्यांनी संपूर्ण सभास्थळ अक्षरशः डोक्यावर घेतलं. याला मी तिकीट दिलं आणि निवडून आणलं असं सांगत अजित पवार यांनी आपली मोठी चूक झाल्याचं मान्य केलं. खरं तर गेल्या 1.5-2 वर्षांपासून निलेश लंके हे अजित पवार यांना सोडणार आणि विरोधात लढणार हे बाकीत सह्याद्रीच्या व्यासपीठावरून आम्ही मांडत आलो. गेल्या 6-7 महिन्यात लंके हे अजित पवार यांच्या नाकावर टिच्चून विरोधात जाणार हेही आम्हीच मांडलं. अजित पवार यांना सोडचिठ्ठी देणारा पहिला आमदार निलेश लंके असणार हेही आम्हीच मांडलं. मात्र त्या त्यावेळी दादा मी तुम्हाला सोडणार नाही असं सोंग लंके यांच्याकडून घेतलं जायचं. समर्थन देणाऱ्या आमदारांना जपण्याचा आणि त्यांची कामं मार्गी लावण्याचा स्थायी भाव अजित पवार यांचा आहे. त्याचाच गैरफायदा उठवत निलेश लंके यांनी त्यांची अनेक कामे मार्गी लावली. खरं तर यातील बहुतांश कामं ही त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांची. त्यात जनहिताची टक्केवारी किती होती हे आता अजित पवार कालच्याला जे बोलले त्यातून समोर आले. आणि अजित पवार हे आता लोकसभेतील सुजय विखे यांचा विजय जेव्हा होईल तेव्हा त्या विजय सभेत याविषयी सविस्तरपणे बोलतील असं सांगितलं जाते. खरं तर अजित पवार हेच खऱ्या अर्थाने निलेश लंके यांचे हेडमास्तर राहिले. म्हणूनच कालच्या सभेत अजित पवार यांनी तुझा हेडमास्तर मीच असल्याचं ठणकावून सांगितलं आणि तुला नीट केल्याशिवाय मी शांत बसत नसतो हेही. कंड हा शब्द अजित पवार यांचा परवलीचा आहे. कंड जिरवणं म्हणजे काय हे त्यांनी पुरंदरमध्ये विजयबापू शिवतारे यांना दाखवून दिलं. तू पुन्हा विधानसभेला निवडून कसा येतो तेच बघतो असं जाहीर आव्हान देणारे अजित पवार यांनी विजयबापू शिवतारे यांना चारीमुंड्या चितपट करून दाखवून त्यांचा पराभव केला. काल पारनेरमध्ये येऊन त्यांनी तोच परवलीचा शब्द निलेश लंके यांच्यासाठी वापरलाय. निलेश बेट्या बघतोच आता, तू ज्या शाळेत शिकलास त्या शाळेचे हेडमास्तर मी आहेस हे तू विसरलास. याला लोकसभेला पाडा, त्याच्या गुंडगिरीला घाबरू नका, त्याच्याकडून त्रास झाला तर थेट माझ्याकडे या, त्याचा बंदोबस्त कसा करायचा हे मी बघतो, हे सांगायला देखील अजित पवार विसरले नाहीत. याचाच अर्थ निलेश लंके यांनी दिलेला धोका अजित पवार यांच्या खूपच जिव्हारी लागलाय. राज्यातील एकाही आमदारात अजित पवार यांना सोडण्याची हिंमत झाली नाही. निलेश लंके यांनी अजित पवार यांना अक्षरशः कोल्लं. आता त्या कोल्ह्याची किंमत काय असते हे अजित पवार लंके यांना दाखवून द्यायला सज्ज झालेत हे कालच्या त्यांच्या वक्तव्यातून दिसलंय. खरं तर विजयबापू शिवतारे यांच्यापेक्षाही अजित पवार यांचा रोष निलेश लंके यांच्यावर किती मोठा आहे हे काल स्पष्टपणे समोर आले. नगर शहरासह जिल्ह्याला एक वैचारिक बैठक आहे. स्वर्गीय विठ्ठलराव विखे पाटील, स्वर्गीय भाऊसाहेब थोरात, स्वर्गीय मारुतराव घुले पाटील, स्वर्गीय शंकरराव काळे, स्वर्गीय शंकरराव कोले, स्वर्गीय बापूराव तनपुरे साहेब, स्वर्गीय शिवाजीराव नागवडे अशा अनेक दिग्गजांना जिल्ह्याला जवळून पाहिलं, त्यांचं काम अनुभवलं. खऱ्या अर्थाने या सर्वांचा जनतेला आधार वाटायचा. अलीकडच्या काही वर्षात त्यात स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील असतील, ज्येष्ठ नेते यशवंतराव गडाख असतील, मधुकरराव पिचड, बाळासाहेब थोरात, राधाकृष्ण विखे पाटील, आप्पासाहेब राजळे अशी कितीतरी नावं यात येतील. यांची राजकीय बैठक वेगवेगळ्या विचारांची जरी असली तरी त्यांचे जिल्ह्यासाठीचे योगदान हे सर्वश्रुत आहे.
प्रस्थापितांच्या विरोधात लढलेल्या स्वर्गीय बबनराव ढाकणे यांचा लढा तर गौरवास्पदच. म्हणूनच या साऱ्यांच्या नावाचा वेगळा दबदबा राज्याच्या राजकारणात कायम राहिला. यातील बहुतेकांना लोकनेते म्हणून त्या त्या भागातील जनतेने समजलं. त्याचं कारण त्यांनी जपलेली सामाजिक उत्तरदायित्वाची भावना आणि जबाबदारी. आता अलीकडे 2-4 वर्षात काहींच्या नावापुढे एका रात्रीतून लोकनेते ही उपाधी आली. ती कुणी दिली याहीपेक्षा एकतर रात्रीतून लोकनेता उपाधी मिळाल्याचं काम मोठं की त्याआधी वर नामोल्लेख झालेल्यांची काम मोठं, याचं आत्मचिंतन होण्याची गरज आहे. नगर शहरासह संपूर्ण जिल्ह्यातील गुंडगिरीच्या विरोधात आम्ही सातत्याने भूमिका मांडली. गल्लीबोळातील टार्गेट पोराला तुम्ही आम्ही घाबरलो तर त्याला त्याच्या वयापेक्षा जास्त सन्मान देऊ लागलो की त्याच्यातील दहशत, गुंडगिरी, भाईगिरीला कसं खतपाणी मिळतं हे आपण साऱ्यांनीच गेल्या 25-30 वर्षापूर्वी पाहिलं आणि अनुभवलं. नगरमधील या गुंडगिरीच्या विरोधात सातत्याने भूमिका मांडण्याचं काम आम्ही आमच्या पत्रकारितेतून केलं. गेल्या काही दिवसात नगरमध्ये तीच भूमिका आम्ही मांडली. आमची व्यक्तिगत कोणाशी दुश्मनी नाही, भाऊबंदकी तर अजिबात नाही, बांधभाऊ तर नक्कीच नाही. जन्माला येणारी गुंडगिरी लागलीच मोडून काढण्याची भूमिका आम्ही सातत्याने घेतली. कारण जन्माला येऊ घातलेल्यांना रोखलं नाही तर अशा अवलादी जिल्ह्यातील सामान्य जनतेचं, व्यापारी उद्योजकांचं कंबरडं कसं मोडतात हे कमी अधिक फरकाने साऱ्यांनीच अनुभवलं. अशोक लांडे खून प्रकरणापासून ते आत्तापर्यंत ज्या ज्या वेळी अशा अवलादींनी लोक वर काढण्याचा प्रयत्न केला त्या त्यावेळी आम्ही आमचा परखड विचार स्पष्टपणे मांडले. त्यातून प्रशासनाला जाब विचारला तर कधी आम्ही थेट जनतेच्या दरबारात गेलो. शंड माणसं बंड करत नसतात हेही पटवून देण्याचा आम्ही प्रयत्न करताना गुंडांच्या विरोधात बंड करण्यास जनतेला प्रवृत्त करण्याचा सारीपाट आम्ही सातत्याने मांडला. अपप्रवृत्त्या विरोधातील आमची ही लढाई काहींना एकांगी वाटली असेल, त्यात आमचा दोष नाही, त्यांचा चष्माच तसा असेल. मात्र काल जाहीर सभेत अजित पवार यांनी उलट्या हाताने घेत जी भूमिका मांडली ती आमच्या भूमिकेचं अप्रत्यक्ष समर्थन देणारीच ठरली आहे. सत्तेच्या मलिद्याचा वाटा मिळेपर्यंत आणि टपोरी छाप कार्यकर्त्यांच्या गळ्याला लागलेला कायद्याचा फास सैल करेपर्यंत सत्तेचा गैरफायदा घ्यायचा आणि स्वार्थ दिसतात त्याच सत्तेच्या विरोधात, नेत्याच्या विरोधात भूमिका बदलणाऱ्यांचं काय करायचं हे अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलंय. पत्रकारितेमध्ये गेली 3 तप काम करत असताना गेल्या 5-6 वर्षामध्ये पारनेरमध्ये जे स्थित्यंतर झालं त्याचा फक्त साक्षीदारच नव्हे तर त्यातील अनेक घटना कशा पेरल्या आणि त्यातून कसं इप्सित साध्य केलं या पापाचा वाटेकरी मी देखील असल्याचं जाहीरपणे सांगायला आम्हाला कमीपणा वाटत नाही. हे सारं करताना तालुक्याला सामान्य कुटुंबातील प्रस्थापितांच्या विरोधातील एक चेहरा भेटेल आणि सामान्य जनतेला अच्छे दिन येतील अशी आमची त्यामागची भूमिका होती. मात्र प्रत्यक्षात तसं झालं नाही. 60,000चं मताधिक्य आणि गुलाल अंगावर पडतात 200पेक्षा जास्त चारचाकी वाहनावर विधानसभेचा लोगो आणि आमदार असं स्टिकर लागले गेले. यातील आमदार असं स्टिकर लागणारी 50%पेक्षा जास्त वाहनं पारनेर तालुक्यातून वाहणाऱ्या मुळा आणि कुकडी नदी पात्रातील वाळूची शेती करताना दिसली.
वाळूच्या डंपरला आमदाराचा लोगो असणारी अलिशान गाडी एस्कॉर्टिंग करताना पाहून अनेकांनी कपाळावर हात मारून घेतले आणि पश्चातापाची भावना व्यक्त केली. त्या पापाचं धनी आपणच आहोत हे सांगण्यास अनेकजण पुढे आले, हेही मुद्दाम निदर्शन आणून देतो. पारनेरचे माजी आमदार विजय आवटी यांच्या सौभाग्यवती जयश्री आवटी हे पंचायत समितीच्या माजी सभापती आहेत. काल परवाच्या पारनेरच्या सभेत त्या म्हणाल्या, माझे पती 15 वर्ष आमदार होते, पण ते वगळता अन्य कोणाच्याही गाडीवर, कुटुंबातील अन्य कोणाच्याही गाडीवर आमदाराचा स्टिकर लावलेला नव्हता. इथं 200पेक्षा जास्त गाड्यांवर आमदारकीचा लोगो आणि स्टिकर, त्यातील बहुतांश वाहने नदीपात्रात कशासाठी? जयश्री आवटी यांचा हा भांडाफोड बराच बोलका आहे. उद्या खासदार झाल्यानंतर लष्कराच्या कॅम्पसमध्ये खासदार लोगो लावून हजारो वाहने फिरताना दिसल्यास आश्चर्य वाटू नये. जाहीर प्रचार संपल्यास आता अवघा काही तासांचा अवधी बाकी आहे आणि अवघा काही तासांचा अवधी बाकी असताना डुप्लिकेट मतदान करा अशी एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे आणि ते डुप्लिकेट मतदान किती वाजता करायचं हे देखील त्यात नमूद करण्यात आले. खरं तर या ऑडिओ क्लिपच्या अनुषंगाने आचारसंहिता कक्ष, निवडणूक आयोग याच्याकडे तक्रारी झाल्यात, त्याच्याबाबतची सविस्तर अपडेट आम्ही तुमच्याकडे देऊच. परंतु पहिल्या टप्प्यामध्ये एक कलेक्टर, दुसऱ्या टप्प्यात पोलिसाचा बाप आणि शेवटच्या टप्प्यात डुप्लिकेट मतदान कसं करायचं याचं मार्गदर्शन, असा हा सामान्य चेहरा आता सगळ्यांच्या समोर येतोय. मतदारांनो, कणखर भूमिका घ्या. वेळ अद्यापही तुमच्या हातात आहे. पारनेरकरांना पश्चातापाची भावना आली आहे. तुम्हाला काय हवंय तुम्ही ठरवा. निर्भयपणे मतदानाचं कर्तव्य पार पाडा. लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी आणि तुमच्या उद्याच्या पिढीचं भवितव्य अधिक जाज्वल्य करण्यासाठी तुमचं एक मत निर्णायक असणार आहे. इतकंच. धन्यवाद.